पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. देव आपुला रे सखा माय बाप, आम्हा लेकरांचे हरतो सारे पाप. देव आपुला रे सखा माय बाप, आम्हा लेकरांचे हरतो सारे पाप. तया सोडून संकट ओढू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. देवाचरणी कशाची नाही कमी, भक्ता उद्धरतो जन्मोजन्मी. देवाचरणी कशाची नाही कमी, भक्ता उद्धरतो जन्मोजन्मी. मानवाचे दानव तुम्ही घडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. भक्तीत तरले रे लाखो आजवरी, सुख शांती नांदते त्यांच्या दारी. भक्तीत तरले रे लाखो आजवरी, सुख शांती नांदते त्यांच्या दारी. नास्तिक होऊन पूजा टाळू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. देवामुळे जीवनाला येई अर्थ, नाहीतर मानव बनूनी आहे व्यर्थ. देवामुळे जीवनाला येई अर्थ, नाहीतर मानव बनूनी आहे व्यर्थ. पश्चातापाने शेवटी रडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. पुण्य कर्म कधी सोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. तुम्ही देवाशी नाता तोडू नका हो तुम्ही, देवाशी नाता तोडू नका. धन्यवाद.